नमस्कार, Swami vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. बघू शकाल तुम्ही, गाऊनचा एक अत्यंत नवीन असा पॅटर्न आहे. ह्याला मी स्वतःच्या आयडियाजने बनवलंय. तुम्हाला मी दाखवते ह्याच्यामध्ये नवीन काय आहे. तर गाऊन कॉटनचा असून सुद्धा गाऊनला खूप सुंदर असं नेकला पुढून आणि मागून दोन्हीकडूनही गाऊनला सुंदर एकदम छान फिनिशिंग सकट असं इलॅस्टिक देण्यात आलंय. दाखवते मी तुम्हाला, हे बघू शकाल, इलॅस्टिकचा वापर केलाय पुढून मागून दोन्हीकडूनही. तसंच बाह्यांना सुद्धा बघू शकाल तुम्ही, बाह्यांनाही इलॅस्टिक लावलंय. घातल्यावर हा स्लीवलेस सारखाच दिसणार आहे. याला छोट्याशा इथं अगदी छोट्याशा स्लीव्ज केल्यात. ह्या स्लीव्ज तुम्हाला पाहिजे असल्या तर तुम्ही मोठ्या बनवू शकता. इथं शोसाठी म्हणून एक असं फुल केलंय. आणि ह्याच्यामधला सगळा युनिक काय असेल तर इथं इलॅस्टिक लावलंय. पूर्ण गाऊनला पुढून मागून दोन्हीकडूनही इथं इलॅस्टिक लावलंय. तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, हे असं इलॅस्टिकिनेस आहे, हा इलॅस्टिकिनेस आहे. त्यामुळं आपल्या कमरेच्या इथं खूप सुंदर असं फिटिंग बसतं या गाऊनचं. खूप युनिक असा पॅटर्न आहे. डिझाईनही गाऊनवरचं खूप सुंदर आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट होती घेर मोठा नको, घेर मोठा नको म्हटल्यावरती पाय असा आपल्याला लांब टाकायला लागला, कधी कुठं चढायला लागलं तर प्रॉब्लेम येऊ नये यासाठी दोन्हीही गाऊनच्या खाली इथं अशा स्लिट केल्यात. स्लिट म्हणजे हे साईड कट सारखं आहे, याच्यामुळं आपण पाय लांब करू शकतो. घेर कमी असला तरी काहीही प्रॉब्लेम येणार नाही असा हा गाऊन बनवण्यात आलाय. दिसायला खूप सुंदर आहे, युनिक आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यासाठी कोणतं कापड आहे माझ्याकडं ते दाखवणार आहे. हा बघा, दुसरा गाऊन शिवलाय, सेम पॅटर्न तोच आहे, थोडेफार चेंजेस आहे. ते म्हणजे आता या फक्त गळ्यालाच इलॅस्टिक आहे, पुढनं आणि मागणं पूर्ण राऊंड नेकला इलॅस्टिक आहे. आणि मगाच्या पॅटर्नला जे कमरेला इलॅस्टिक होतं ते लावलेलं नाहीये. खिशाला वेगळ्या कलरचं काम केलंय. खूप मोठा असा खिसा आहे, आपला मोबाईल आपला टॅप बसेल असा मोठा खिसा केलाय. याचा घेर आहे बऱ्यापैकी मोठा, त्यामुळे इथं कडेला स्लीट घेतलेल्या नाहीयेत. कापड बघा तुम्ही, हे किती छान कापड आहे, जाड कापड आहे. कापड खूप सुंदर आहे, प्युअर बाटिक कॉटन आहे. ऑर्डर देण्यासाठी माझ्या फोन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सातारमध्ये माझं दुकान आहे. सातारमध्ये जर कुणी राहत असेल तर काळाराम मंदिरच्या समोर नंदिनी फॅशन्स हे माझे दुकान आहे. तिथंही तुम्ही येऊन मला माझ्याकडून गाऊन ऑर्डर करू शकता किंवा जर तुम्ही लांब राहताय, कुठंही राहत असा तुम्ही, तुम्हाला ऑर्डर घरपोच मिळेल. कुरिअरनं मी माल प्रत्येकाला पाठवते. भरपूर असा स्टॉक आपल्याकडं आहे. जेव्हा तुम्हाला ऑर्डर करायची असेल मी तुम्हाला जो नंबर दिलाय 9975010606 या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि विचारा की कोणते कोणते रंग आहेत, कोणता कोणता माल आहे, तेव्हा मी तुम्हाला सगळे व्यवस्थित असे पिक्स पाठवेन आणि त्याच्यानंतर तुमची ऑर्डर तुम्हाला घरपोच मिळेल. कॅश ऑन डिलेव्हरी सिस्टीम आपल्याकडं अवेलेबल नाही, पण अतिशय विश्वासानं तुम्ही माझ्याकडं ऑर्डर द्या. तुमचा माल थोडा उशीर होईल, पण तुम्हाला घरपोच डिलेव्हरी मिळेल आणि खूप छान शिवून मिळेल. मी स्वामी वस्त्रही शिवते, सगळ्या देवांची वस्त्रही शिवते आणि त्याचे माझे कस्टमर माझ्या कामावर अत्यंत खुश आहेत. तरी लवकरात लवकर गाऊनसाठी, स्वामी वस्त्रांसाठी ऑर्डर द्या. तसंच छोट्या मुलींचे फ्रॉक, कॉटनचे फ्रॉक हेही मी शिवते, तेही लवकरच त्याच्याही व्हिडिओज येतील. तरी असंच Swami vastralay चॅनलवर प्रेम असू द्या. अजूनही जर कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फोनवरती मला कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या व्हिडिओच्या खाली नक्की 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 प्रत्येकानं लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी डिझाईन तुमच्यासाठी घेऊन. माझे हे आजचं डिझाईन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.